आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी घडती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे.
आनंदाचं वातावरण आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या शाळेमध्ये बारा मुलांचा प्रवेश झालेला आहे आणि एकही विद्यार्थी आपल्या गावातून दुसऱ्या शाळेत गेला नाही आहे. ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि शासनाकडून आपल्या शाळेमध्ये अ, शिक्षण फ्री मिळत आहे, शाळेला मुलांना गणवेश फ्री मिळते, जेवणही फ्री मिळते, पुस्तके फ्री मिळते. बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी आहेत त्या शासनाकडून आपल्याला फ्री दिल्या जातात आणि त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे. जिल्हा परिषद शाळा ही कुठे कमी नाही आहे. आपण पाहू शकता, आपल्या शाळेत भरपूर अशा गुणवंत मुलं आहेत आणि आपण आपल्या मुलांना शाळेत दररोज पाठवत जावा आणि.